नमस्कार मंडळी, मंडळी आपला सर्वांचा लाडका लाखो दिलो की धडकन बैलगाडी शहर क्षेत्रामधला टॉप नामांकित नंदी म्हणजेच मोलशेड धुमाळ यांचा सप्तहिंद केसरी बकासुर. मंडळी, सप्तहिंद केसरी बकासुरची मैदानामध्ये जेव्हा एंट्री होते ना, तेव्हा नक्की समालोचक काय बोलतात आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर चला बघूया समालोचक नक्की काय बोलतात.
लाखो प्रेक्षकांच्या नजरा बैलाकडे लागल्या. कमी वयामध्ये अल्पावधीत नावलौकिक मिळवणारा नाथसाहेब प्रसन्न सुजगावकरांचा बकासुर मैदानात आला.
मंडळी, तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून ऐकलं, जेव्हा सप्तहिंद केसरी बकासुरची मैदानामध्ये एंट्री होते तेव्हा समालोचक काय बोलतात. मंडळी, बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला सप्तहिंद केसरी बकासुर असा एकमेव बैल आहे ना, अगदी कमी वयामध्ये जास्त मैदानं गाजवणारा म्हणजे सप्तहिंद केसरी बकासुर. आणि एका वर्षाच्या आतमध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये सप्तहिंद केसरी झालेला म्हणजे सप्तहिंद केसरी बकासुर. त्यामुळे बकासुरने भरपूर काही टॉपच्या मैदानं गाजवलेलं आहे आणि आताही गाजवत आहे आणि इथून पुढे गाजवणार आहे. नक्कीच बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला टॉप नामांकित नंदी म्हणजे लाडका आणि लाडका सप्त आणि सप्तहिंद केसरी बकासुर. मंडळी, व्हिडिओबद्दल तुमचं मत आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि बकासुरला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. बकासुरने टॉपच्या मैदानात गाजावे अशीच अपेक्षा करतो. धन्यवाद.